आपण काय केलं, बरोबर किती वर्तुळ मांडले हे? पाच. किती मांडले?
पाच.
पाच. बरोबर रिंगण केले आपण हे पाच. हं? या पाच रिंगणामध्ये आपण काय केलं, एक दोन तीन चार पाच असे अंक लिहिले. याच्यात किती, या या रिंगणामध्ये किती दगड आहे?
एक.
या रिंगणामध्ये किती दगड आहेत?
दोन.
किती आहे?
दोन.
दोन. या रिंगणामध्ये किती आहे?
तीन.
आणि या रिंगणात चार आहे का याच्यात?
चार. मग काय ग?
पाच आहे त्याच्यात.
चार.
आणि याच्यात किती आहे?
चार.
चार. म्हणजे बरोबर प्रत्येक याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच. पूजा, प्रत्येक याच्यामध्ये किती घेतलेलं आहे दगड आपण? पाच घेतलेले आहे. एक दोन तीन चार पाच असं घेतलेलं आहे. मग आपण काय करू, प्रत्येकाला इथं बोलवू. हा, त्यांना एक म्हटलं की एक मध्ये उडी मारायची, दोन कधी म्हटलं तर दोन मध्ये मारायची, तीन कधी म्हटलं तर तीन मध्ये मारायची, आणि चार कधी म्हटलं तर चार मध्ये मारायची, आणि पाच कधी म्हटलं तर पाच मध्ये मारायची. हा हा बघा, ही शुभांगी कशी आहे, उड्या मारते, तिच्यानुसार तुम्हाला सगळ्या कृती करायच्या आहे. हा चल, दोन दोन मध्ये बघा, दोन म्हटल्याबरोबर हिनं किती मध्ये उडी मारली? दोन डब्यामध्ये. हा हा चल, एक. हा एक म्हटल्यानंतर ती एकच्या ह्याच्यात गेली. तीन, बघा तीन म्हटल्याबरोबर ती तीनच्या ह्याच्यात गेली. पाच गेली का ती पाचच्या डब्यामध्ये? बरोबर आहे, त्यामध्ये पाच दगड आहे. चल, चार, दोन,
एक,
पाच, एक, तीन, चार. या प्रमाणात आता प्रत्येकाला कृती करायची. चल सुपेश, आता तू एकदा हे सांग. चल ये, आणि जसं उड्या मारायच्या बघा हा कसा करते तशा पहिल्या वर्गाला कृती करायची आहे. हा चल, दोन. बघा दोन म्हणता बरोबर त्यानं दोनच्या डब्यामध्ये उडी मारली, रिंगणामध्ये उडी मारली. पाच, पाच म्हणता बरोबर पाच या रिंगणामध्ये उडी मारली. तीन, तीन म्हणता बरोबर तीनच्या रिंगणामध्ये. चार, चार म्हणता बरोबर चारच्या रिंगणात. पाच, पाचच्या रिंगणात, नंतर एक. Very good. यानंतर यश, यश चल, एक, दोन, पाच, तीन, चार, पाच, दोन, एक, तीन. बरोबर आहे का रे यशच्या उड्या सर्व? टाळ्या वाजवा मग यशसाठी. Very good. चल यानंतर चल पूनम, आता तुला उड्या मारायच्या हा. कशा मारायच्या समजलं ना तुला? हा आदिती, तू कोणत्या रिंगणात आहे? तीन. Very good. बरोबर आहे का रे? तीनच्या रिंगणात आहे. एक. बरोबर आहे का रे पूनमचं?
हो सर.
चल दोन. बरोबर आहे.
हो सर.
पाच. बरोबर आहे का?
हो सर.
चार. बरोबर आहे का?
हो सर.
तीन.
हो सर.
एक. पाच. दोन. तू सांगू तुम्ही सांगू नका. चार. बरोबर आहे सर्व?
हो सर.
तीन. तीन. नंतर एक. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा पूनमसाठी. चल यानंतर पूनम. पूनम. हा चल यानंतर आनंदी. चल आनंदी. हा समजलं ना तुला काय काय करायचंय? बरोबर ज्या डब्यात सांगितलं त्या डब्यामध्ये हे काय ठेवायचं आपल्याला, त्या डब्यामध्ये तुला यायचं आहे. हा त्या रिंगणामध्ये. चल दोन. बरोबर आहे का रे?
हो.
बरोबर असलं तर टाळ्या वाजवत जा. हा बरोबर असलं तर वाजवत जा. एक. चार. दोन. बरोबर आहे का? पाच. एक. तीन. पाच. चार. पाच. दोन.